मगा जसं म्हटलं होतं की काळ्या मातीचा स्वभाव आहे, पाणी आलं तर लोण्यासारखी मऊ आणि पाणी गेलं तर कडक. म्हणजे आता तुम्ही या जमिनीत किती बाकी काही टाका, ही उलणार म्हणजे उलणार. म्हणजे आता असं दिसतंय की खाली याच्यात हात जाते. ह्या हा भेगा कुठपर्यंत असतील? मुरमापर्यंत गेलेल्या आहेत. म्हणजे मी शिरपूरच्या शेतकऱ्याच्या शेतात असंच बसलो होतो एकदा मुलाखत घेत असताना, आणि चुकीनं हा माईक याच्यात पडला. संध्याकाळची वेळ होती. माईक पडल्यानंतर मग म्हणे साहेब टिकास आणतो. मग त्यांनी टिकास आणली. एक तर त्या मातीत दिसे नाही, वरून पाहतो ते छिद्र कुठे माहीत पडे नाही. मग जसजसं खोदत गेलो वरून माती पडत गेली आणि नंतर दिसलं आम्हाला 1 मीटर खोल जायचं काम पडलं आणि माती झांबलो हा माईक शोधला. म्हणजे ह्या ऑलरेडी मुरमापर्यंत गेलाय. म्हणजे हे जलताराचं काम नाही करू राहिलं पाणी मुरवण्याचं. आता हा स्वभाव आहे. आता आपण काय केलं की हिच्या स्वभावाला न ओळखता मातीच्या आपण काय करतो की उन्हाळा पडला की याच्यासोबत फाईट करतो. आता पहिले साधा ट्रॅक्टर लागत नाही म्हणून मोठा ट्रॅक्टर, मोठा नांगर आणि याला उलथा पालथ करतो. आता हे जमीन कडक आहे तर ढेकलं पडणारच. जेवढे जास्त जमीन उरली ढेकलं काय होतात, मोठे पडतात. जर कॉम्पॅक्ट घेतले तर ते कमी पडतात, म्हणजे फुटते. आता हे मोठं ढेकूल घेऊनच हे जाते. म्हणजे मोठे ढेकलं पडतात. मोठे ढेकलं झाले काय होते, फोडायचं काम पडते. म्हणजे तुमचा नांगरणीवरचा खर्च वाढला आणि त्यानंतर ढेकलं फोडण्याचा खर्च वाढला. आणि हे सगळं कशासाठी करू राहिलो तर मग जसं कारण सांगितले की कोणाला काय वाटते भुसभुशीत करण्यासाठी, तुम्ही म्हणतो भुसभुशीत करण्याचं कामच नाही. तुम्ही जर इथं सोयाबीनच पेरत असाल तर सोयाबीनला एवढंच पेरा म्हणून कृषी विभाग सांगते, 5 सेंटीमीटरच्या खाली पेरू नका, 2.5 इंच, 2च इंच पेरा.
2.5 इंच.
मग 2च इंच पेरायचं तरी इथं वखर पासीने आता तयार होते ना. आता जरी वखर याच्यामध्ये चालत नसेल तरी आता वखर मारायचं काही कामच नाही. पहिला पाऊस येऊ द्या, भेगा गायब, तुमचा वखर चालते. इथं काही तण नाही, काहीच नाही आहे. मग एवढंच पेरायचं, एवढं जर पेरलं हे सोयाबीन टरटर निघून येते. तण पण तुमचं काही आलं तर एक तणनाशक मारलं की त्याच्यामध्ये ते नष्ट होऊन जातं. म्हणजे इथं खर्चही वाचून राहिला, सोयाबीन डुबण्याचा पण चान्सेस नाही, म्हणजे चांगलं निघतं त्याच्यामध्ये आणि ते पीक निघतंय. आणि याच्यामध्ये सर्वात महत्वाचं होतं की आता तुमचं इथं हरभरा होता, हे हरभऱ्याच्या वरचे असे निघतात, आता हे वर निघाले, पण याच्या मुळ्या कुठे आहेत? खाली. आता काढला आपण, कुठं राहिलं ते मुळी खाली, ते कुजणार आहे. आता याचे काही तणाचे मुळं असतील किंवा याचे मुळे असतील ते कुजतात. आणि या कुजल्यामुळे काय होते की इथलं तर पाणी एकदा जातंय, हे माती पॅक करते, परत मुरू देत नाही. पण याच्यामधल्या मुळ्या काय करतात, कुजतात, ते पोकळ ठेवतात, तिथं पाणी बरोबर जाते हळूहळू. म्हणजे पाणी मुरण्याचा वेग उलट नांगरण्याच्या जमिनीपेक्षा याच्यामध्ये होते या काळ्यामुळे. हे जेवढं कुजलंय आणि हे पिकाचं खरं खाद्य आहे. अन्यथा आपण नांगरणीमध्ये खालचं सगळं वर काढून राहिलो आणि त्याच्यामुळे हे पण होऊन राहिलं. तणाचा पण या जमिनीमध्ये कमी त्रास होते. आता याच्यात सगळं तणाचं बी कुठं पडू राहिलं? वर. आता जेव्हा पाऊस येईल तर निघेल कसा?
सगळ्याला पाणी भेटेल, सगळं at a time.
सगळ्याच लॉट निघते.
At a time आलं तर तुम्ही एखादी वखर पाळी मारू शकता, या नाही तर तणनाशक मारू शकता, संपेल. पण हे जर नांगरलं तर काय होईल, अर्ध वर अर्ध खाली आणि अर्ध त्याच्या खाली, आणि 3 वेळा निघते, म्हणजे तुमचा त्रास अजून वाढते.
तीन भाग होते.
काही जण काय म्हणतात की नाही नाही साहेब, त्या नांगरणीमुळे आमचं सगळं तण कमी निघते. आणि कमी निघण्यामागचं कारण काय सांगतात की ती बी दबते, मरते, बी सडते, असंच कारण ना, म्हणजे बी खरं जाते.
हा.
मी काय म्हणतो की आता समजण्यासाठी एखादा धुरा तुम्ही तो पेटून दिला, मी म्हणतो एखाद्या ठिकाणी सगळं असं पेटून द्या, पेटून दिल्यावर तर सगळं बी मरायला पाहिजे, तरी येते ना?
हो.
कुठून येत असाल? म्हणजे तुम्ही इथलं बी संपवलं नांगरणीनं, म्हणजे तुमच्या शेतामध्ये तण येणार नाही असं होईल का? हे बी कुठून तुम्ही पेटून दिलं तरी तण येत आहे. उलट त्या नांगरणीमध्ये ती 3 वेळा निघतं. सुरुवातीला वाटतं की तण कमी निघालं, पण नंतर जेव्हा सोयाबीन काढणीला येतो तर पहिले ते तण कापा लागते आणि नंतर येते. म्हणजे हा सोपा जर प्रयोग तुम्ही करून पाहिला, ज्याची जमीन नांगरायची राहिली त्यांना जर 1 एकर न नांगरता हे करून पहा आणि ते करून पहा, पुढच्या वेळेस ज्याच्यात उत्पन्न जास्त येते ते करा. आणि मग यातला जर पैसा वाचला तर त्या पैशात 300-350 रुपयाचा जलधारा करा. सोपा उपाय आहे. जर महत्व पटलं तर सगळ्यांना हे समजून सांगा. हा हा हा
काय कंडिशन आहे गावात पाण्यासाठी? जर याच्यातलं झालं हे अशी पोल्युशन आज शेतकरी स्वतः पाणी विकतो. हे थोडं त्या दिवशी त्या खोदत
हम्म
म्हणून सर विचार केला तर जमीनच्या
बरोबर आहे.
आणि साधारणतः जर विचार केला 25 फूट मारले समजा त्या हिशोबानं तो उतार ऑलरेडी त्या निंबाच्या झाडापासून जर विचार
हा
ते वरचा उतार झाला,
केला, निंबाच्या झाडापासून विचार
बरोबर
वरचा उतार झाला, पण पाणी पळते कुणीकडे,
केला तर सर त्या नागडीच्या तिथं खड्डा मारायला पाहिजे. समजा आपण त्या अनुषंगाने घेतला हा खड्डा जवळ.
बरोबर बरोबर.
पळते कुणी.